जय महाराष्ट्र मित्रांनो, M P S C police भरती गुरु या चॅनलच्या एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण अठराशे सत्तावन्नच्या उठावाची कारणे जाणून घेणार आहोत. त्या अगोदर आपण बघूयात की अठराशे सत्तावन्नच्या उठावाची कारणे नेमकी कोणकोणती होती, त्यानंतर आपण सविस्तर जाणून घेऊयात. तर अठराशे सत्तावन्नच्या उठावाची कारणे ही राजकीय कारणे, आर्थिक कारणे, सामाजिक कारणे, धार्मिक कारणे, लष्करी कारणे आणि तात्कालिक कारणे हे सहा कारणे हे अठराशे सत्तावन्नच्या उठावाची होती. त्यानंतर आपण राजकीय कारणे सविस्तर जाणून घेऊयात. तर कंपनीचे विस्तारवादी धोरण. ईस्ट इंडिया कंपनी फक्त व्यापारासाठी आली होती. नंतर अधिक लाभापोटी इथली संस्थाने व साम्राज्य यांच्या अंतर्गत बाबीत हस्तक्षेप करण्यास त्यांनी सुरुवात केली. तर ईस्ट इंडिया कंपनी होती इंग्रजांची, ती फक्त अगोदर भारतामध्ये व्यापारासाठी आली होती, पण नंतर तिला नफा होण्यासाठी ती इथली संस्थाने व साम्राज्य यांच्या अंतर्गत बाबीमध्ये हस्तक्षेप करण्यास त्यांनी सुरुवात केली. त्यानंतर तैनाती फौजेची पद्धत. तर वेलसलीच्या काळात मोठ्या प्रमाणात तैनाती फौजेचा स्वीकार संस्थानिकांना करावा लागला. तर जे काही संस्थानिक होते त्यांना मोठ्या प्रमाणात तैनाती फौजेचा स्वीकार करावा लागला होता. संस्थानांचे विलिनीकरण. गव्हर्नर जनरल डलहौसीच्या काळात संस्थानाचे विलिनीकरण झाले होते. त्यानंतर वतन व इनामदारीचा ऱ्हास. तर वेल्सलीच्या काळात, सॉरी इथं पेंटिंगच्या काळात झाला आहे चुकून, वेल्सलीच्या काळात अनेक वतने, इनाम व जहागिरीची जप्ती झाली. डलहौसीने त्यासाठी इनाम कमिशनची स्थापना केली. कमिशनने एकवीस हजार इनाम जप्त केल्यामुळे अनेक कुटुंबे उद्ध्वस्त झाली. तर कमिशनने खूप जणांचे इनाम जप्त केले, त्यामुळे खूप जणांना आर्थिक तंगी झाली. त्यानंतर पदव्या व पेन्शनचे उच्चाटन. लॉर्ड डलहौसीने अनेक राजांचे पदव्या व पेन्शन रद्द केले, ज्या त्यामध्ये नानासाहेब पेशवे पण होते. लॉर्ड डलहौसीने अशा अनेक राजांच्या पदव्या आणि पेन्शन रद्द केले होते. त्यानंतर आर्थिक कारणे. त्यामध्ये शेतीसंबंधीची धोरणे, कायमधारा, रयतवारी, महालवारी अशा विविध पद्धतींचा वापर शेती महसुलासाठी इंग्रजांनी केला. त्याचा उद्देश अधिक महसूल मिळावा हाच होता. जो त्यांनी असा वापर केला कायमधारा, रयतवारी आणि महालवारी, त्याचा उद्देश फक्त जास्त महसूल मिळावा एवढाच होता. देशी व्यापार व उद्योगांचा ऱ्हास.
सुरुवातीला इथल्या वस्तू बाहेर विकून पैसे कमावणारी कंपनी हळूहळू आपल्या देशातून पक्का माल आणून येथे विकू लागली. त्यामुळे इथले पारंपरिक उद्योग देशोधडीस लागले. की जी ब्रिटनची कंपनी होती ती ब्रिटनमधून सामान आणून इथं विकू लागली. त्यामुळे भारतातले व्यापार देशोधडीस लागले होते. त्यानंतर आर्थिक शोषण. प्लासी व बक्सारच्या लढाईनंतर कंपनीने भारताची आर्थिक लूट सुरू केली. क्लाईव्ह एके ठिकाणी म्हणतो की मुर्शिदाबाद शहर हे लंडन शहर इतकेच धनसंपन्न होते, पण हे नंतर राहिले नाही. डिग्बी यांनी एके ठिकाणी लिहिले आहे की सतराशे सत्तावन्न ते अठराशे पंधरा या काळात पन्नास ते शंभर कोटी पाऊंडांची संपत्ती ब्रिटनला गेली होती. म्हणजे एका प्रकारे ब्रिटनने भारताची खूप लूट केली होती. इंग्रजांनी भारताला खूप लुटले होते. त्यानंतर डोईजड कर आकारणी. कर वसुली करण्यासाठी शेतकऱ्यांवर अन्याय अत्याचार केले जात. शेतकऱ्यांना मारहाण केली जात. त्यानंतर सामाजिक कारणे, त्यामध्येच समाज सुधारणाविषयक कार्य. भारतीयांच्या चालीरीतीमध्ये हस्तक्षेप करण्यास सुरुवात केल्यामुळे लोकांमध्ये असंतोष होता. त्यामुळे लोक नाराज होते. अठराशे एकोणतीस सालचा सतीबंदी कायदा जो होता आणि त्यानंतर अठराशे छप्पन सालचा विधवा पुनर्विवाह कायदा या बाबी त्या काळातल्या समाजाला मान्य नव्हत्या. त्यानंतर वंशश्रेष्ठत्व. इंग्रज लोक जे होते ते लोक स्वतःला श्रेष्ठ समजत होते. व्हाईट मॅन्स बर्डन हा त्यांचा दृष्टिकोन होता. त्यानंतर Indians and dogs are not allowed अशा पाट्या त्यांच्या छावणी बाहेर लावलेल्या असत होत्या. त्यानंतर आहेत धार्मिक कारणे. धार्मिक कारणामध्येच ख्रिश्चन धर्मप्रसार. अठराशे तेरा सालच्या चार्टर ॲक्टनंतर ख्रिश्चन धर्माच्या प्रसारासाठी धर्मप्रसारकांचे येणे वाढले होते. ते बऱ्याचदा सक्तीने धर्मांतर करून घेत होते. हिंदू धर्म, ग्रंथ व देवांची हेटाळणी केली जात होती. धर्मांतर करणाऱ्या भारतीयांना ब्रिटिश सरकारकडून अनेक सवलती मिळत असत. जर तुरुंगात धर्म स्वीकारल्यास त्यांची सुटका केली जात असे. म्हणजे ब्रिटन सरकार अशा प्रकारे सक्तीने धर्मांतर करून घेत होतं. भारतीयांना उच्च पदे व लालूच दाखवून धर्मांतर केले जात असे. लॉर्ड मेकॉले याने अठराशे छत्तीस साली आपल्या आईला लिहिलेल्या पत्रात म्हटले होते, बंगालमध्ये वीस वर्षानंतर एकही मूर्तिपूजक शिल्लक राहणार नाही. म्हणजे इंग्रजांना हिंदू धर्म संपवायचा होता.
त्यानंतर लष्करी कारणे. तर इंग्रजांच्या तुलनेत भारतीय शिपायांना कमी वेतन व भत्ता दिला जात असे. इंग्रज सैन्य अधिकारी भारतीय सैनिकांना तुच्छ समजून वागणूक देत होते. भारतीय सैनिक लष्करावर उच्च पदावर नियुक्त केले जात नसत. त्यांना बढती देखील मिळत नसे, म्हणजेच त्यांना प्रमोशन देखील मिळत नसत. लॉर्ड कॅनिंग यांनी सामान्य सेना भरती अधिनियम पास केला होता. त्याच्यानुसार भारतीय सैनिकांना लढण्यासाठी समुद्र पार करून विदेशात पाठवले जाणार होते आणि हे भारतीय सैनिकांच्या धर्माच्या विरोधात होते. ज्यांनी बाहेर लढण्यास नकार दिला त्यांना नोकरीवरून काढले जात होते. हे सर्व लष्करी कारणे होते. त्यानंतर तात्कालिक कारणे. अठराशे सत्तावन्न साली एनफिल्ड नावाच्या बंदुका सैनिकांना वापरण्यासाठी दिल्या. या बंदुकांसाठी वापरल्या जाणाऱ्या काडतुसांवर गाय व डुकराची चरबी लावली जात असे. हे आवरण सैनिकांना तोंडाने काढावे लागत असे. गाय हिंदू सैनिकांना पवित्र होती व डुक्कर मुसलमानांना निषिद्ध होते. त्यामुळे भारतीय सैनिकांनी ही काडतुसे वापरण्यास नकार दिला. तर ही होती तात्कालिक कारणे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण अठराशे सत्तावन्नच्या उठावाची राजकीय कारणे, सामाजिक कारणे, धार्मिक कारणे, लष्करी कारणे, तात्कालिक कारणे अशी सर्व कारणे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेतली आहेत. तर पुढचा व्हिडिओ तुम्हाला कशावर पाहिजे कमेंट करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. लवकरच भेटूत एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये.